भारताचा ध्वज, भारतीय राष्ट्रीय तिरंग्याचा संपूर्ण प्रवास आणि भारतीय तिरंगा ध्वजाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दरवर्षी म्हणजे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भारताचे राष्ट्रपती राजपथवर तिरंगा फडकवतात, तर पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनी पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन्ही दिवशी तिरंगा ध्वज फडकवण्याचे नियम वेगवेगळे आहे. पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनी राष्ट्रध्वज वरील बाजूस खेचला जातो आणि नंतर फडकवला जातो. याला ध्वजारोहण म्हणजे Flag Hoisting म्हणतात. दुसरीकडे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी राष्ट्रीय ध्वज वरील बाजूला बांधलेला असतो, त्याला उघडून फडकवला जातो. त्याला ध्वज फडकवणे म्हणजेच फ्लॅग अनफर्लिंग असे म्हणतात. हा व्हिडिओ तुम्हाला राष्ट्रीय ध्वजाच्या उत्क्रांतीमागील समृद्ध इतिहास जाणून घेण्यास मदत करेल. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उत्क्रांतीचा इतिहास आणि प्रवास आणि तो सध्याच्या स्वरूपात कधी स्वीकारला गेला याची माहिती आपण घेऊ. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी संविधान सभेने भारतीय तिरंगा ध्वजाला अधिकृतरित्या मान्यता दिली. प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस. प्रजासत्ताक दिनाचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन हा दोन हजार चोवीसला साजरा होत आहे. तो विकसित भारत आणि भारत लोकतंत्र की मातृका म्हणजेच भारत लोकशाहीची जननी या थीमसह साजरा केला गेला. राष्ट्रध्वजाबद्दलची माहिती. राष्ट्रीय ध्वज तीन रंगी आडवे पट्टे असलेला, सर्वात वरचा पट्टा केशरी, मधला पट्टा पांढरा व खालचा गडद हिरवा रंग. सर्व रंगांच्या पट्ट्याची जाडी म्हणजेच रुंदी ही समान आहे. पांढऱ्या पट्ट्याच्या माथ्यावर चरखा प्रतिरूपित करणारी निळ्या चक्राची खूण सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्रासारखी याची रचना आहे. या चक्राचा व्यास पांढऱ्या पट्टीच्या जाडी एवढा असतो. या चक्रामध्ये चोवीस आऱ्या आहेत. हे चक्र नेव्ही ब्ल्यू रंगाचे असते. ध्वजाच्या लांबी व उंची रुंदीचे प्रमाण तीनास दोन असे असते. राष्ट्रध्वजामध्ये असणारे हे रंग काय दर्शवतात हे तुम्हाला माहिती आहे का? वरचा भगवा रंग देशाची ताकद आणि धैर्य दर्शवतो. पांढरा मधला पट्टी धर्मचक्रसह शांती आणि सत्य दर्शवते. हिरवा रंग जमिनीची सुपीकता, वाढ आणि शुभता दर्शवतो. निळे चक्र प्रगतीच्या चाकाचे प्रतीक आहे. अशोक चक्र सारनाथ म्हणजेच वाराणसी स्थित अशोक स्तंभातून घेण्यात आले. त्याचा व्यास पांढऱ्या पट्टीच्या रुंदी इतका आहे आणि त्यात चोवीस आरे आहेत.
आता आपण भारतीय तिरंगा राष्ट्रीय ध्वजाच्या उत्क्रांती किंवा प्रवासाची माहिती घेऊ. आपला राष्ट्रध्वज पहिल्यापासूनच अनेक बदल झाले. अनेक चढ उतारामधून आपला राष्ट्रीय ध्वज उत्क्रांतीच्या आजच्या स्थितीपर्यंत पोहोचला. आपण असे म्हणू शकतो की ते देशातील राजकीय घडामोडीचे प्रतिबिंब त्यात आहे. राष्ट्रीय ध्वजाच्या उत्क्रांतीचे ऐतिहासिक टप्पे पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये पहिला, भारतीय ध्वजाची उत्क्रांती स्वातंत्र्यपूर्व काळातील आहे. एकोणीसशे चार ते एकोणीसशे सहा मध्ये पहिला भारतीय ध्वज अस्तित्वात आला आणि तो स्वामी विवेकानंदांच्या आयरिश शिष्य सिस्टर निवेदिता यांनी बनवला होता. काही काळानंतर हा ध्वज सिस्टर निवेदितांचा ध्वज म्हणून ओळखला जाऊ लागला. ध्वज लाल आणि पिवळ्या रंगाचा होता. लाल रंग स्वतंत्र लढ्याचे प्रतीक आहे आणि पिवळा विजयाचे प्रतीक आहे. बंगाली शब्दात वंदे मातरम असे लिहिले होते. त्यात वज्रची आकृती, इंद्रदेवाचे शस्त्र आणि मध्यभागी एक पांढरे कमळ देखील होते. वज्र हे चिन्ह शक्ती आणि मध्यभागी एक पांढरे कमळ ठेवले होते, जे शुद्धतेचे प्रतीक होते. दुसऱ्या नंबरवर आणखी एक ध्वज देखील एकोणीसशे सहा मध्ये डिझाईन करण्यात आला. हा तिरंगा ध्वज होता ज्याच्या वरच्या बाजूला निळ्या रंगाच्या तीन समान पट्ट्या होत्या. मध्यभागी पिवळा आणि खालच्या बाजूला लाल होता. निळ्या पट्टीमध्ये थोड्या वेगळ्या आकाराचे आठ तारे होते. लाल पट्टीमध्ये दोन चिन्हे होती, एक सूर्याचे आणि दुसरे तारेचे आणि चंद्रकोर चंद्राचे. पिवळ्या पट्टीत देवनागरी लिपीत वंदे मातरम लिहिलेले होते. तिसरा, सात ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी भारतातील पहिला अनधिकृत राष्ट्रीय ध्वज कोलकाता येथील पारसी बगान स्क्वेअर म्हणजेच ग्रीन पार्कमध्ये फडकवला गेला. ध्वजात लाल, पिवळे आणि हिरव्या रंगाचे तीन आडवे पट्टे होते. तो कोलकाता ध्वज किंवा कमळ ध्वज म्हणून ओळखला जाऊ लागला. मधोमध वंदे मातरम लिहिले होते. लाल पट्टीवरील दोन चिन्हे होती, एक सूर्य आणि दुसरा चंद्रकोर. हिरव्या पट्टीवर आठ अर्धी खुले कमळ होती. असे मानले जाते की या ध्वजाची रचना सचिंद्र प्रसाद बोस आणि सुकुमार मित्रा यांनी केली होती. बंगालच्या फाळणीच्या विरोधात बहिष्कार दिवस म्हणून पाळला जात होता. त्या दिवशी हा ध्वज फडकवण्यात आला आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी भारताच्या एकात्मतेचे प्रतीक म्हणून हा ध्वज फडकवला होता. चौथा ध्वज मॅडम कामा यांनी बनवलेला ध्वज.
बावीस ऑगस्ट एकोणीसशे सात रोजी मॅडम कामा यांनी स्टुटगार्ट येथे जर्मनी येथे ध्वज फडकवला. हा ध्वज मदाम कामा, विनायक दामोदर सावरकर आणि श्यामजी कृष्ण वर्मा यांनी एकत्रितपणे या ध्वजाची रचना केली होती. परदेशात फडकवलेल्या पहिल्या भारतीय ध्वजाचा दर्जा या ध्वजाने मिळवला. त्याला बर्लिन समितीचा ध्वज असेही संबोधले जाते. हा ध्वज पहिला ध्वज सारखाच होता, तो वरचा पट्टी वगळता. यात वरच्या बाजूला हिरवा, मध्यभागी सोनेरी केशरी आणि तळाशी लाल रंग असे तीन रंग होते. पाचवा ध्वज एकोणीसशे सोळामध्ये पिंगली व्यंकय्या यांनी महात्मा गांधींच्या मंजुरीनंतर ध्वजाची रचना केली. पिंगली व्यंकय्या हे लेखक आणि भूभौतिक शास्त्रज्ञ होते. महात्मा गांधींनी त्यांना भारताच्या आर्थिक पुनरुत्थानाचे प्रतीक म्हणून ध्वजात चरखा समाविष्ट करण्यास सांगितले. त्यांनी हाताने विणलेल्या खादीपासून ध्वज तयार केला आणि त्याला लाल आणि हिरवा असे दोन रंग होते. त्यावर चरखा काढला होता, पण महात्मा गांधींनी ते मान्य केले नाही. त्यांच्यामध्ये लाल हिंदू समाजाचे आणि हिरवे मुस्लिमांचे प्रतिनिधित्व करत होते, परंतु भारतातील इतर समुदायांचे प्रतिनिधित्व ध्वजात नव्हते. सहावा ध्वज एकोणीसशे सतरामध्ये होम रूल लीगने नवीन ध्वज तयार केला. होमरूल लीगची स्थापना बाळ गंगाधर टिळक यांनी केली. हा काळ तो होता जेव्हा भारतात डोमिनियन दर्जाची मागणी होत होती. ध्वजात शीर्षस्थानी फडकवण्याच्या जवळ युनियन जॅक होता. उर्वरित ध्वजावर पाच लाल आणि चार निळ्या पट्ट्या होत्या. सप्तर्षी नक्षत्राच्या आकारात त्यात सात तारे होते. यात चंद्रकोर चंद्र आणि शीर्षस्थानी एक तारा होता. पण या ध्वजाला जनसामान्यात लोकप्रियता मिळाली नाही. सातवा ध्वज एकोणीसशे एकवीस मध्ये बेजवाडा, आताचे विजयवाडा येथे झालेल्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनात एका आंध्र तरुणाने हा ध्वज तयार केला आणि तो गांधीजींकडे नेला. हा ध्वज लाल आणि हिरव्या दोन रंगांनी बनलेला होता, जो हिंदू आणि मुस्लिम या दोन प्रमुख समुदायांचे प्रतिनिधित्व करतो. त्यावेळी गांधीजींनी राष्ट्राच्या प्रगतीचे प्रतीक म्हणून भारतातील इतर समुदायांचे प्रतिनिधित्व करणारी पांढरी पट्टी आणि चरखा जोडण्याची सूचना केली. आपण असे म्हणू शकतो की हा ध्वज अनधिकृतपणे एकोणीसशे एकवीस मध्ये स्वीकारला गेला. आठवा ध्वज. ध्वजाच्या इतिहासात एकोणीसशे एकतीस हे वर्ष महत्त्वाचे आहे. यावर्षी तिरंगा ध्वज आपला राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. यात भगवा, पांढरा आणि हिरवा या तीन रंगांचा समावेश आहे, ज्यामध्ये मध्यभागी चरखा आहे. हा ध्वज एकोणीसशे एकतीस मध्ये स्वीकारला गेला होता. नववा ध्वज. संविधान सभेने बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तो स्वतंत्र भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला. स्वातंत्र्यानंतरही रंग आणि महत्त्व तेच राहिले. केवळ घडलेला बदल म्हणजे चरखाऐवजी सम्राट अशोकाचे धम्मचक्र म्हणजे अशोक चक्र राष्ट्रध्वजाचे प्रतीक म्हणून स्वीकारले गेले. अशा प्रकारे तिरंगा ध्वज स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज बनला.
स्वतंत्र भारताचा तिरंगा झेंडा सर्वप्रथम पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लॉर्ड माउंटबॅटन यांच्या हस्ते फडकला. फ्लॅग कोड म्हणजे काय? सव्वीस जानेवारी दोन हजार दोन रोजी आणि स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षांनी भारतीय ध्वज संहितेत बदल करण्यात आला. भारतीय नागरिकांना शेवटी कोणत्याही दिवशी त्यांच्या घरावर, कार्यालयावर आणि कारखान्यांवर भारताचा ध्वज फडकवण्याची परवानगी देण्यात आली आणि पूर्वी फक्त राष्ट्रीय दिवस तिरंगा फडकवण्याची परवानगी होती. ध्वज संहितेनुसार कोणताही भारतीय राष्ट्रध्वज कोठेही आणि कधीही अभिमानाने प्रदर्शित करू शकतो, परंतु तिरंग्याचा अनादर करू नये म्हणून भारतीय ध्वज सहिता दोन हजार दोन मध्ये तीन भागांमध्ये विभागणी केली आहे. भाग एक मध्ये राष्ट्रध्वजाचे सामान्य वर्णन दिले आहे. भाग दोन मध्ये सार्वजनिक, खाजगी संस्था, शैक्षणिक संस्था इत्यादींच्या राष्ट्रध्वज सदस्यांच्या प्रदर्शनाचा उल्लेख आहे. भाग तीन मध्ये केंद्र आणि राज्य सरकारी आणि त्यांच्या संस्था आणि संस्थांद्वारे राष्ट्रध्वजाचे प्रदर्शन. सव्वीस जानेवारी दोन हजार दोनच्या कायद्यानुसार ध्वज कसा फडकवायचा याचे काही नियम बनवले आहेत.